आपण पाहताय ChangbhalaNews. सातारा जिल्ह्याचा विकास आराखडा 744 कोटींवर, पालकमंत्र्यांकडून विकासाचे रोडमॅप. स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठी घोषणा. सातारा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी एकदिलाने काम करावे असे आवाहन पर्यटन मंत्री तथा साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आज सातारा येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त केले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात त्यांनी जिल्ह्याचा विकास आराखडा तब्बल 744 कोटींवर नेल्याची घोषणा केली. प्रतापगड संवर्धनासाठी 20 कोटी, कोयनानगरच्या नेहरू उद्यानासाठी 75 कोटी, तसेच डोंगरी महोत्सव, भव्य पर्यटन महोत्सव अशा महत्वाकांक्षी योजनांचा त्यांनी उल्लेख केला. कार्यक्रमात शहीद जवानांचे कुटुंबीय, स्वातंत्र्य सैनिक, अवयवदाता आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला.
कोणी या ठिकाणी नोटिफाय केले, त्याला मान्यता दिली, त्या 12 गडकोट किल्ल्यांपैकी 11 गडकोट किल्ले हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि त्यातला प्रतापगड हा आपल्या सातारा जिल्ह्यातला किल्ला या ठिकाणी समाविष्ट आहे. माझ्या पर्यटन विभागाकडनं हा युनेस्कोच्या यादीमध्ये येण्याच्या अगोदरच आपण जिल्हा नियोजन समितीमधनं प्रतापगडाच्या संवर्धनासाठी त्या काळामध्ये 20 कोटी रुपये आपण मंजूर केले, त्याचं काम सुरू केलं. माझ्या अगोदरचे माननीय पर्यटन मंत्र्यांनी अफजल वध ज्या ठिकाणी झाला, शिवप्रताप दिनाचं महत्व ज्या जागेला आहे तिथं एक विविंग गॅलरी पर्यटन खात्यामार्फत या ठिकाणी त्या काळामध्ये मंजूर केली. त्याच्या दुसऱ्या टप्प्याला मी पर्यटन मंत्री झाल्यानंतर या ठिकाणी आपण चालना दिली आणि नव्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा हा कसा होता हे चित्ररूपानं शिवप्रताप दिनाच्या त्या महत्व या ठिकाणी त्या ठिकाणी समजावं म्हणून आमच्या पर्यटन विभागामार्फत त्या विविंग गॅलरीमध्ये आपण त्या ठिकाणी तो संपूर्ण इतिहास दाखवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, पाठीमागच्या याच महिन्याच्या याच वर्षाच्या मे महिन्यामध्ये आपण महापर्यटन महोत्सव महाबळेश्वरमध्ये घेतला. आपण सगळ्यांनी जिल्ह्यातली अनेक स्थळं अशी होती की जी स्थळं पर्यटनाच्या दृष्टीनं दुर्लक्षित होती. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मला आग्रह केला आणि सातारा जिल्हा पर्यटनाच्या जागतिक नकाशावर आला पाहिजे याच्यासाठी आपण त्या पर्यटन महोत्सवात महापर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून जिल्ह्याचं ब्रँडिंग करण्याचं काम केलं. यावर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये एक राज्यस्तरीय डोंगरी महोत्सव हा पाटण तालुक्यामध्ये माझ्या पर्यटन विभागामार्फत या ठिकाणी आपण